जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आणि या भागातले जिल्हा परिषद सदस्य देवराम लांडे आहेत. तुमच्याशी एक मिनिटात गप्पा मारणार, कारण आता आपल्याला हा थरा सगळा अनुभवायचा आहे. एक्साइटमेंट आहे तुमच्यामध्ये, तुमचे हृदयाचे ठोके वाढलेले आहेत. राजकारणातले ठोके तर नेहमीच वाढतात, पण आता नाणेघाटातून तुमचे ठोके वाढलेत. काय खुशी खुशी काय सांगाल, काय अनुभव आहे?
नाही नाही खुशी खुशी खरं तर आज झेंडा तिरंगा या ठिकाणी एवढ्या याच्यामध्ये फडकतोय आणि या तालुक्याचे आमदार आदरणीय शरददादांनी खरं तर याच्यामध्ये पुढाकार घेऊन खरं तर पर्यटनचा पायाचं दादानी घालून घेतलेला आहे. आणि पश्चिम भागामध्ये का आज खुशी खुशीचं वातावरण आहे की मी एवढा खुश आहे ना, हे सगळं वातावरण इथलं बघून मला खूप खुशी खुशी वाटतंय. आणि हे करत असताना नक्कीच दादा पर्यटनला चालना देतील. ग्रामीण भागातलं सगळं कॉन्क्रीट रस्ते असतील, केवाडीचा पूल असेल, माणिकडोह धरणामधले पोटबंधारे असतील, हे सगळ्या विविध विकास कामामध्ये ह्या पर्यटनच्या माध्यमातून, शरदाच्या माध्यमातून निश्चित ते होईल असं आम्हाला खात्री आहे.
नक्कीच. तर पुन्हा एकदा तुमच्या दोघांचं सुद्धा धन्यवाद, कारण आपण गप्पा मारतोय एरवी एखाद्या न्यूज चॅनलच्या स्टुडिओमधून, एखाद्या प्रेस कॉन्फरन्समधून, एखाद्या कार्यक्रमामधून, पण आज आपण जो जुन्नरमधला शिवनेरीचा जो पश्चिम पट्टा आहे, ज्या ठिकाणी नाणेघाट आहे, नानाचा अंगठा 2000 वर्षापूर्वीचा इतिहास आहे, त्या ठिकाणी गप्पा मारतोय. दोघांनी तुम्ही सुद्धा टोप्या घातलेल्या आहेत, ह्या टोप्या वेगळ्या आहेत, इतर वेळेस राजकारणाला टोप्या असतात, आज मात्र तुम्ही ट्रेकिंगसाठी घातलेल्या टोप्या आहेत आणि तुम्ही आज टोपी घालून या ठिकाणी जाणार आहात, ते पण साहसी पर्यटन आणि सेफ पर्यटन करण्यासाठी, कारण तालुक्याचा आमदार असेल किंवा जिल्हा परिषदेचा माजी अध्यक्ष असेल, हा ज्यावेळेस या रोपवरून जाणार आहे त्यावेळेस इतरांना सुद्धा एक दिलासा मिळणार आहे, एक धारस्य निर्माण होणार आहे, एक भीती जाणार आहे आणि नक्कीच जुन्नरच्या पर्यटनाला चालना मिळणार आहे. प्रेक्षको, बऱ्याचदा आपण या मंडळींशी राजकीय गप्पा मारत असतो, पण आज मात्र या ठिकाणी आपण एका वेगळ्या धाटणीच्या गप्पा मारल्यात आणि त्या गप्पा फक्त आणि फक्त होत्या जुन्नर पर्यटन वाढीसाठी. धन्यवाद, याच ठिकाणी थांबूयात.